इस्माईल भैया पैलवान यांचा भव्य सत्कार सोहळा वजा आमंत्रण. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, जनसेवेच्या कार्याला नवी दिशा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांच्या भव्य सत्कार सोहळ्याचे आग्रहाचे निमंत्रण. सत्कार मूर्ती माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब. पद परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शुक्रवार. वेळ दुपारी दोन पूर्णांक तीस शतांश वाजता. अल्मंड फंक्शन हॉल, जिंतूर. नम्र आवाहन. आदरणीय साहेब यांच्या नेतृत्वाचा गौरव करण्यासाठी आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक आणि सर्व नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. इस्माईल भैया पैलवान आणि समस्त काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, परभणी ग्रामीण जिल्हा. या निमंत्रण पत्रिकेमध्ये आता विनीत म्हणून इस्माईल भैया पैलवान यांचा
उद्या दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी अडीच वाजता परभणी जिल्ह्याचे लाडके माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांचा परभणी जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यामुळं जिंतूर नगरीतर्फे भव्य नगरी सत्कार सोहळा ठेवण्यात आलेला आहे. तर तरी माझी सर्व जिंतूरकरांना अशी विनंती आहे की आपण ठीक अडीच वाजता Almond Garden and Function Hall, Tipu Sultan चौक या ठिकाणी उपस्थित राहून साहेबांच्या नागरी सत्कारामध्ये सहभागी व्हावं, अशी जाहीर आवाहन करतो.